जगातील सर्वात मोठ्या फुलपाखरांपैकी एक असलेले टॅटलास मॉथ पतंग जातीचे फुलपाखरू जागतिक वारसा स्थळ असलेल्या कास पुष्प पठारालगत आढळून आले. पंखाच्या टोकाला नागाच्या तोंडाचा आकार असलेले टॅटलॉस मॉथ हे दुर्मिळ व जगातील सर्वात मोठ्या पतंगांपैकी एक आहे. अतिदुर्मिळ फुलपाखराच्या दर्शनाने सह्याद्रीतील जैवविविधता अधोरेखित झाली आहे. फुलपाखराचे आयुष्य सात दिवसांचे असते. मादी अंडी दिल्यानंतर मरते. दोन आठवड्यानंतर हिरव्या रंगाचे सुरवंट जन्म घेतात आणि लिंबू, पेरू, दालचिनी यासारख्या सदाहरित झाडांवर अन्न खातात. सुरुवातीला अंड्यांचे कवच हे त्यांचे अन्न असते. त्यानंतर हे पाने व रेशीमपासून बनवलेल्या कोशामध्ये जातात. कोशामधून चार आठवड्यानंतर पतंग बाहेर पडतात. ऊर्जा वाचवण्यासाठी ते रात्री संचार करतात आणि दिवसा आराम करतात. त्याचा रंग आकर्षक बदामी तपकिरी व किंचित लालसर असतो. त्याच्या पंखांवर नकाशाप्रमाणे मोठे पांढरे ठिपके असतात. त्यामुळेच त्याला टॅटलास मॉथ म्हणतात. याचे खास वैशिष्ट्य म्हणजे याला तोंड किंवा पचनसंस्था नसते. सुरवंट आळी असतानाच त्याने भरपूर खाऊन घेतलेले असते.